नमस्कार. आज आपण चिपळूणमधील अशा एका महिलेला भेटणार आहे ज्यांनी कोसो दूर प्रवास सायकलचा केलेला आहे, परंतु प्रसिद्धीपासून देखील त्या दूर राहिलेल्या आहेत आणि आपण मुद्दामहून त्यांच्याकडून त्यांच्या या प्रवासाची कहाणी ऐकून घेण्यासाठी आलेलो आहे, ज्यांनी एका वर्षामध्ये सायकलिंगमधील जो रेकॉर्ड आहे SR, अर्थातच 200, 300, 400 आणि 600 किलोमीटरचा प्रवास एका वर्षामध्ये तब्बल 3 वेळा SR ही पदवी संपादन केली. अतिशय खडतर असा प्रवास केला आणि त्यानंतर त्यांनी नुकताच LRM हा सायकलमधील अतिशय कठीण समजली जाणारी स्पर्धा पार केली आणि त्या पश्चिम महाराष्ट्रातील किंबहुना कोकणातील एकमेव महिला आहेत आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. त्या म्हणजे आपल्याला लक्षात आल्या असतील, डॉक्टर मनीषा वाघमारे यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. मॅडम नमस्ते.
नमस्कार.
RAJSATTAमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
Thank you.
आणि अर्थातच आपण जाणून घेणार आहे की आपण एक उत्तम गृहिणी पण आहात, एक वैद्यकीय क्षेत्रामध्ये डॉक्टर म्हणून आपण चिपळूणमध्ये चांगलं काम करताय आणि हे सर्व करत असताना सायकलमधील हे नवनवीन किताब आपण जे पटकावले, तर ह्याची सुरुवात कशी झाली हे आम्हाला सांगा.
हो. सुरुवात फारच इंटरेस्टिंग आहे. ऍक्च्युली माझा मुलगा आदित्य, त्याला मला सायकल शिकवायची होती आणि कोरोनानंतर बरंचसं सिडेंटरी लाईफ सुरू झालं होतं. मग त्याला एक सायकल घेऊन दिली आणि त्याच्याबरोबर तो सायकल चालवायचा आणि मी टू व्हीलरने त्याच्याबरोबर जायचे. आणि टू व्हीलरने चालवता चालवता खूप स्लो ड्राईव्ह करायला लागायचं आणि फार बोर व्हायला लागलं. म्हटलं आपण का नाही सायकल चालवायची, म्हणून मी एक सायकल घेतली आणि त्याच्याबरोबर थोडं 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 सायकलिंग सुरू केलं. आणि मग ते सुरुवातीला अगदी 2 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर असं हळूहळू रेंज त्याची वाढत गेली. आणि सायकलिंग करत असताना सायकलिंग क्लबच्या, चिपळूण सायकलिंग क्लबच्या लोकांशी माझी ओळख झाली आणि मग मी चिपळूण सायकलिंग क्लबला जॉईन झाले आणि त्यानंतर ज्या पुढच्या अचिव्हमेंट्स हळूहळू होत गेल्या.
तर मॅडम, आम्ही अनेकदा तुम्हाला ह्या रस्त्यावरून सफर करताना बघितलंय की तुमचा मुलगा सायकलने पुढे जायचा आणि तुम्ही टू व्हीलरवरून मागून जायचा.
हो. हो.
तर मी म्हणलोय मॅडमला हे असं किती वेळ शक्य होणार आहे, पण तुम्ही सायकल मधलाच किताब पटकवलात.
<laughs> हो.
पण हे जी इन्स्पायरेशन आहे ती म्हणजे तुम्ही म्हटलात सुरुवातीला 2 किलोमीटर, पण इथपर्यंत येईल असं वाटलं होतं का?
नाही, ऍक्च्युली ह्याचं सगळं श्रेय ते चिपळूण सायकलिंग क्लबला आहे, कारण क्लब जॉईन केला आणि जेव्हा भारताला 75 वर्ष कंप्लीट झाले होते तेव्हा मी स्वतःलाच एक टार्गेट घालून घेतलं की आपण 75 किलोमीटर कंप्लीट करायचे.
ओके.
तर 75 किलोमीटर ही खूप मोठी गोष्ट होती त्यावेळेला.
ओके. बरोबर.
मग म्हटलं आपण 3 दिवसात करूया, एक दिवसात तर काय आपल्याला 75 किलोमीटर जमणार नाही. म्हणून पहिल्या दिवशी 15 किलोमीटर, दुसऱ्या दिवशी उरलेले 30-35 किलोमीटर आणि मग तिसऱ्या दिवशी अगदी मी सांगलीला गेलते तरी सुद्धा तिथे मी सायकल घेऊन गेले कारने आणि तिथे उरलेले किलोमीटर्स कंप्लीट केले. आणि 15 ऑगस्टला बरोबर 2022ला मी 75 किलोमीटर कंप्लीट केले. त्यामुळे तो एक आनंद वेगळाच होता की अरे बापरे, आपण 75 किलोमीटर कंप्लीट केले. मग हळूहळू ती एक सवयच लागत गेली.
पण मला एक सांगा की आता सायकलचा ट्रेंड बऱ्यापैकी वाढतोय वाढतोय या अर्थी की वाढणारं प्रदूषण एक साईडला, लोकांच्या आरोग्याचे वेगवेगळे प्रश्न.
हो. हो.
आता तुम्ही वैद्यकीय क्षेत्रात आहेत, त्यामुळे तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी माहित आहेत.
माहिती आहे.
पण आता सायकलमध्ये जो वेळ जातो, समजा 2-4 तास जातो, तर हे सगळं तुम्ही कव्हर करत असताना मूळ प्रवाहात म्हणजे जे SRM वगैरे ह्या ज्या हे केलेत तुम्ही, तर तिथपर्यंत येण्यासाठी कसं काय तुम्ही सगळी तयारी केलीत किंवा काय?
हम्म. काय झालं, सुरुवातीला 15-20 किलोमीटर, 30 किलोमीटर एवढंच सायकलिंग करायची मी. सायकलिंग क्लबने, चिपळूण सायकलिंग क्लबने पंढरपूर वारी अरेंज केली होती. तर मग ते टोटल अंतर आहे चिपळूण टू पाटणपासून स्टार्ट करणार होतो आम्ही. टोटल 240 किलोमीटर होत होतं. म्हटलं 240 किलोमीटर ॲट अ टाइम तर आपल्याला जमणार नाही, त्यामुळे 2 दिवसाच्या ब्रेकमध्ये त्यांनी तो प्रवास ठेवला होता, जेणेकरून न्यू कमर्स जे आहेत आमच्यासारखे यंग सायकलिस्ट ते सुद्धा त्याच्यामध्ये जॉईन होतील. आणि म्हटलं आपल्याला जमेल की नाही, पण माझी मैत्रीण अश्विनी, डॉक्टर अश्विनी, ती म्हटले काय नाही, तुला इझिली जमेल, आपण काय 30-30 किलोमीटरला अगदी काही थकवा वाटला तर आपण थांबायचंच आहे. त्यामुळे आम्ही अगदी माझ्याबरोबर आदित्य सुद्धा होता, माझा मुलगा, त्याला सुद्धा घेऊन गेले मी. तो आणि मी आणि बाकीच्या काही रायडर्स असे आम्ही सपोर्ट व्हेकल एक बरोबर घेतलं होतं आणि आम्ही 30-30 किलोमीटरच्या अंतराने ब्रेक घेत घेत असं पहिल्या दिवशी 100 किलोमीटर कंप्लीट केलं. त्यामुळे तो खूप आनंद होता की बाबा पहिल्या दिवशी 100 किलोमीटर. आणि त्यावेळेला थोडे मध्ये घाट वगैरे होतं, इलेव्हेशन होतं. नंतर दुसऱ्या दिवशी उरलेलं 140 किलोमीटर कंप्लीट करायचं होतं. मग तिकडे काही प्लेन रूट आहे, फ्लॅट रूट आहे घाटावरती, त्यामुळे दुसऱ्या दिवशी 140 किलोमीटर, त्यामुळे टोटल 240 किलोमीटर कंप्लीट केलं. हा खूप मोठी गोष्ट होती त्यावेळेला, अचिव्हमेंट होती.
अचीव्ह केलं.
म्हटलं 240 आपल्याला जमतंय. त्यानंतर मग BRM जेव्हा सुरू होतात नोव्हेंबरमध्ये ऑड ऑफ इयरच्या, त्याच्या आधी प्रॅक्टिस राईड म्हणून 100 किलोमीटरची एक राईड अरेंज करण्यात आली होती आणि एक 150 किलोमीटरची राईड अरेंज करण्यात आली होती. म्हटलं आपण आधी 100 किलोमीटर करून बघूया. 100 किलोमीटर मी केलं आणि खूप अगदी एक दीड 2 तास आधी मी पोहोचले. त्यामुळे 100 किलोमीटर आपल्याला जमतंय, मग 150ला का नाही उतरायचं, म्हणून 150 ला उतरले आणि मग हळूहळू ती सिरीज सुरू झाली हळूहळू.
आपण आता जे सांगितलं की SR जे तुम्ही एका वर्षामध्ये 3 वेळा केलं, म्हणजे मी जसं मगाशी बोललो, तर आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की एका वर्षामध्ये SR तेही 3 वेळा आणि ही SR जी स्पर्धा असते ती काय स्वरूप असते?
हो. हो. 3 हो, SR म्हणजे सुपर रँडोनियर. ऑडॉक्स फ्रान्सच्या अंडर ह्या सगळ्या स्पर्धा येतात. ऑडॉक्स फ्रान्स वर्ल्ड वाईड, जगभरामध्ये या स्पर्धा अरेंज करतं. त्यांचे रुल्स अँड रेग्युलेशन फ्रान्सच्या थ्रू असतात. त्याच्या अंडर येतं आपला ऑडॉक्स इंडिया. ऑडॉक्स इंडियाच्या अंडर भारतातले सगळे क्लब्स येतात. जसं आपल्याकडे कोकणामध्ये आपला आहे सह्याद्री रँडोनियर्स, तर सह्याद्री रँडोनियर्सच्या अंडर मी या BRM complete केल्या. BRM म्हणजे लॉंग डिस्टन्स राईड्स असतात, या लांब पल्ल्याच्या सायकल राईड्स असतात. या सगळ्या सेल्फ सपोर्टेड राईड्स असतात. त्यामध्ये फक्त एक रायडर दुसऱ्या रायडरला मदत करू शकतो, बाकी अदरवाईज कुठूनही बाहेरून तुम्हाला मदत अलाउड नाहीये घेणं. आणि ठराविक वेळेला ठराविक अंतर दिलेलं असतं, त्या त्या वेळेमध्येच ते कम्प्लीट करायचं असतं. तर त्याच्या अंडर येतात 200 किलोमीटर. 200 किलोमीटरला तुम्हाला 13.5 तास असतात, 300 किलोमीटरला तुम्हाला 21 तास असतात, 400 किलोमीटरला 27 तास असतात आणि 600 किलोमीटरला 40 तास असतात. तर एका वर्षामध्ये जेव्हा तुम्ही 200 किलोमीटर, 300 किलोमीटर, 400 आणि 600 असं जेव्हा कम्प्लीट करता तेव्हा एकदा सुपर रँडोनियर आपण असं बोलतो. तसं मी 5 नोव्हेंबर 2023ला पहिली राईड केली 200ची, ती पण आरामात जमली. म्हटलं 15 दिवसांनी लगेच 300 होती, लगेच डिसेंबरमध्ये 400 आणि 600 अशा कम्प्लीट केल्या. मग तो SR हा किताब मिळतो. त्यानंतर बॅक टू बॅक 1000ची राईड लागली होती, ती पण 28 डिसेंबरला होती, 28 ते 31 डिसेंबर. त्याला 75 तास असतात, त्याला LRM बोलतात. तर ती पण माझी कंप्लीट झाली. आणि त्यानंतर मग एक क्रेज निर्माण झाली, नाही चला आता 1000 झाले तर आपण मग परत 300 400 बॅक टू बॅक फेब्रुवारीमध्ये लागलेल्या होत्या, मग 300 400 कंप्लीट केली. 200ची परत एक नाईट BRM लागली होती, त्यामध्ये 3 घाट होते आपल्या चिपळूणच्या आजूबाजूचे. परशुराम घाट होता, कामते घाट होता, आसुर्ड्याचं इलेव्हेशन होतं. मग ते पण कंप्लीट केलं. आणि म्हटलं आता एवढं झालंय तर मग का नाही उरलेलं कंप्लीट करायचं, म्हणून ऑगस्ट सप्टेंबरची पूर्ण एक सिरीज कंप्लीट केलं. असं करत ते SSSR complete झालं. ते म्हणजे हे सगळं स्वतःमध्ये इम्प्रुव्हमेंट घडवण्यासाठी. कारण सुरुवातीला ज्या राईड्स केल्या होत्या त्या थोड्याशा नाही आपल्याला जमतंय, कसं कसं जमतंय, हा ठीक आहे झाले. पण नंतरच्या ज्या राईड्स होत्या त्या स्वतःमध्ये इम्प्रुव्हमेंट घडवण्यासाठी होत्या, म्हणजे त्या मी अगदी 2-2 3-3 तास आधी कंप्लीट केल्या.
पण मॅडम, आता एक तुम्ही मगाशी सांगत असताना माझ्या मनामध्ये एक असा प्रश्न तयार झाला, जे तुम्ही चिपळूण ते पंढरपूर राईड केली, बरोबर?
हो. हो.
पण सर्वसामान्य म्हणजे जे लोक सायकलिंग करायचंय ज्या लोकांना, पण त्यांना असं ऐकलं ना चिपळूण ते पंढरपूर एवढा वेळ म्हणजे राईड करायची सायकलवर, तर त्यांना पहिला प्रवास त्यांना कारचा आठवतो, कारने एवढा वेळ लागतो, मी सायकलने कसं जायचं? मग ते कसं काय तुम्ही म्हणजे काय मेंटॅलिटी तयार होते अशा वेळी?
पंढरपूरचं कसं आहे माहितीये का, पहिल्यांदाच चिपळूण पंढरपूर सायकल वारी अरेंज केली होती. चिपळूण सायकलिंग क्लबचे प्रसाद आलेकर म्हणून त्यांनी अरेंज केली होती. तर मग पंढरपूरला जायचं आणि एकादशीच्या दरम्यान जायचं, ही एक क्रेज होती. जसं आपण विठ्ठलाला भेटायला पायी जातो, कारने जातो, सगळेजण बऱ्याच वारीतनं लोक येतात, तसं मग सायकल वारी म्हणून आम्ही अरेंज केली होती. आणि ती एक क्रेज होती. सगळ्या ग्रुप बरोबर जेव्हा जातो ना तेव्हा आपोआपच ती एनर्जी, ती ऊर्जा येते. म्हणजे तुम्हाला वेगळं काही त्यासाठी करायला नाही लागत.
पण मला एक सांगा की आता तुम्ही SR ची जी स्पर्धा जी आहे किंवा ती राईड आहे ती 3 वेळा केली एका वर्षामध्ये, बरोबर? त्यानंतर म्हणजे सर्वोच्च समजली जाणारी जी LRM जी आहे ती तुम्ही पूर्ण केली. तर तब्बल 1200 किलोमीटर जो प्रवास आहे तो साधारणतः मला वाटतं 90 तासामध्ये पूर्ण करायचा असतो, बरोबर? पण हे करत असताना मध्ये जे सफरिंग होतं, तुमचा जो प्रवास असतो त्यावेळी काही अडचणी येतात किंवा काय, कसं काय असतो हे सगळा प्रकार?
ऍक्च्युली हे SR series, BRM series आणि LRM series. LRM जे असतात ते लॉंग डिस्टन्स राईड्स असतात, 1000 आणि 1200 किलोमीटरला LRM म्हणतात. ह्या टोटली पुन्हा सेल्फ सपोर्टेड असतात, तुम्हाला बाहेरून कुठलीही मदत घेता येत नाही, जास्त वेळ थांबता येत नाही तुम्हाला. 90 तासामध्ये ती कंप्लीट करायची असते. एक गोल होतं की बाबा SSSR झालाय, 1000 झालाय, त्याच्यानंतरची पुढची स्टेप असते 1200 किलोमीटर. 1200 करायचंच, कारण एकदा तुम्ही फ्लो मध्ये असता सायकलच्या तेव्हाच ते होतं. खूप गॅप पडला की पुन्हा प्रॅक्टिस आणि त्या सगळ्या गोष्टी येतात, त्यामुळे बॅक टू बॅक ते होऊन गेलेलं कधी चांगलं असतं. त्यामुळे 1200 करताना एकतर लेडीज बरोबर कोण नाही, हे एक पहिली <laughs> प्रॉब्लेम असतो की बाबा लेडीज कोण नसतं बरोबर. आमच्या इथून आमचे एक सहकारी येणार होते, ते नेमके अचानक कॅन्सल झाले. म्हटलं आता काय करायचं. बाकीचे रायडर्स होते, कराड उमरजचे रायडर्स होते आणि चिपळूणमधून 2 रायडर्स होते. पण म्हटलं नाही,
तुमचा निर्णय पक्का होता.
हा, निर्णय पक्का होता की आपल्याला 1200 करायचे, बाकी ते काय पुढचं बघून घेऊ. उतरायला तर पाहिजे. जोपर्यंत तुम्ही उतरत नाही एखाद्या स्पर्धेमध्ये तोपर्यंत ते कम्प्लीट होईल की नाही त्याचा अनुभव पण
स्टार्ट होत नाही तोपर्यंत.
मिळत नाही. त्यामुळे कम्प्लीट करणं हे गोल होतच. आणि 1200 करताना तशा बऱ्याच अडचणी आल्या. सुरुवातीला तुम्ही पहिले 340 किलोमीटरचा जो टप्पा होता तो अगदी छान पार पडला आमचा. पाटणपासून स्टार्ट झाली होती ती. 1200 किलोमीटरला 7000चं इलेव्हेशन कंपल्सरी असतं आणि ऑडॉक्स फ्रान्सच्या अंडर ते येतं. तर 7000 मीटरचं इलेव्हेशन कंपल्सरी असतं.
7000चं म्हणजे
त्यामुळे त्यामध्ये घाट इन्क्लुडेड असतात, घाट सेक्शन इन्क्लुडेड असतात. म्हणून पाटणपासून स्टार्ट झालं होतं. पाटण टू कराड, सातारा, मेढा घाटाच्या पायथ्याशी आम्ही गेलो. तिथून परत शिरवळ, लोणंद, लोणंदवरून फलटण, नातेपुते आणि <coughs> वेळापूर पर्यंत आम्ही 340 किलोमीटरचा टप्पा पार केला. तो अगदी आम्ही वेल प्लॅन कॅल्क्युलेशन जे केलं होतं त्या हिशोबाने ते व्यवस्थित झालं. रात्री साधारण आम्ही 1ला वगैरे पोहोचलो असू.
पहाटे परत आम्ही 4ला निघालो. ह्याच्यामध्ये कसं आहे, तुम्हाला नाश्ता करताना पण अगदी ठराविक टाइम मध्येच तेवढा नाश्ता करायचा, पटकन उरकायचं, निघायचं लगेच. जेवताना पण 20च मिनिटं मॅक्झिमम टाइम स्पेंड करायचा, पटकन जेवायचं, निघायचं. रात्री पण आम्हाला हार्डली 1 तास झोप मिळाली होती त्या दिवशी. आणि पहाटे 4ला आम्ही परत निघालो पुढच्या टप्प्यासाठी. पुढचा टप्पा होता परत पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव आणि बीड, बीडच्या पुढे देवराई. तिथे परत उन्हाचा तडाखा खूप जास्त होता त्या साईडला खूपच. म्हणजे तुळजापूरचं देवीच्या मंदिराच्या तिथलं एलिव्हेशन पण खूप जास्त होतं, अगदी भर उन्हाचं येत होतं ते. आणि बीड आणि देवराईपर्यंत परत तिथे खूप ऊन, वारं, अननोन प्रदेश आणि पण ते तिथलं वातावरण वेगळं असतं.
तिथलं वातावरण वेगळं
650 पर्यंत आम्ही अगदी छान, पण पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी जो स्पीड असतो तो तुमचा तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी उरत नाही, कारण तुमचं शरीर थकलेलं असतं. तिथपर्यंत टप्पा व्यवस्थित पार पडला. रात्री 2ला पोहोचलो आम्ही, 1 तास झोप घेऊन परत 4ला फ्रेशन अप निघालो. तिसऱ्या दिवशी मात्र फक्त 250 किलोमीटरचा टप्पा होता, तो पण तो प्रचंड जड गेला, कारण बीडच्या तिथे एक मोठा घाट सेक्शन आहे आणि खूप वेळ असं लॉंग डिस्टन्स 15 ते 20 किलोमीटरचं एलिव्हेशन आहे खूप जास्त. त्यामुळे रिटर्न जर्नीला ते फारच आम्हाला टफ गेलं. तो घाट सेक्शन मध्ये बराच वेळ जातो तुमचा किंवा तुम्ही स्लो डाऊन होता, तुमची एनर्जी लेवल खूपच डाऊन होते. मग 250 किलोमीटर आणि दिवसभराचं ऊन, मॅक्झिमम 9-10 पर्यंत तुमचा स्पीड चांगला लागतो. आणि रात्रीचा, दिवसाचा एकदा ऊन वाढलं की तो स्पीड परत कट डाऊन होतो. हो. आणि ऊन वारं, आणि वारं पण खूप आहे त्या साईडला.
रात्रीचं.
रात्रीचं वारं आणि दिवसाचं पण खूपच हेडविंड होतं. हेडविंड खूप लागलं यावेळेला, हेडविंडचा प्रचंड त्रास झाला, हेडविंड आणि ऊन. 250 किलोमीटरला थोडंसं आम्हाला लेट झालं, म्हणजे आहे त्या शेड्यूल प्रमाणे. तर मध्येच थोडासा रस्ता पण चुकलो आम्ही, त्यामुळे ते एक्स्ट्रा 15-20 किलोमीटर आमचे परत इलेव्हेशनचे वाढले. हो. आणि मग शेवटच्या दिवशीचा परत 300 किलोमीटरचा एक टप्पा होता रिटर्न जर्नीचा, तो पण खूप टफ होता, कारण मध्ये एक खराब पॅच आहे. वेळापूर ते पंढरपूर या दरम्यान एक खूपच खराब पॅच आहे, म्हणजे हायवेचं काम झालेलं नाहीये तिथे. तर तिथे एक सायकल हातात धरूनच जायला लागतं.
होय, एवढा खराब रस्ता.
1.5-1 किलोमीटर हातात धरूनच जायला लागतं. खूपच खराब रस्ता आहे. रेल्वेचा ओव्हरब्रिज आहे आणि त्याच्या खाली टनेलच्या आतमधून असं तो बॅड पॅच होता. आणि जाताना आम्ही तो व्यवस्थित रूट लक्षात ठेवला होता, कारण आम्हाला माहिती होतं की रिटर्न येताना हा पहाटे 3ला येणार. आणि पहाटे 3ला येताना बरोबर रस्त्याला कोणी माणूस नाही की तुम्ही कोणाला विचारणार हा रस्ता. ऐन वेळेला जर चुकलं तर आपण तिथेच गुरफटत राहू किंवा तिथेच फिरत, त्यामुळे बराच वेळ वाया जातो किंवा काही झालं तिथे मिसहॅप तर कोणाला कळणार पण नाही.
तो वेळ वाया
पण समहाऊ मी आणि माझे सहकारी जे होते, सचिन पानकर म्हणून मुंबईचे होते, आम्ही व्यवस्थित ते लक्षात ठेवलं होतं. आम्ही व्यवस्थित तो रस्ता कॅच केला आणि मग आलो. आणि नंतर नंतर तुमचं एनर्जी लेवल इतकी डाऊन होते की शेवटच्या दिवशी तासाभराला जो पहिल्या दिवशी 18-20चा स्पीड मिळतो किलोमीटर पर आवर, तो शेवटच्या दिवशी आम्हाला 12-15 पण नव्हता.
10च्या दरम्यान.
10 आणि 12च्या दरम्यानच स्पीड मिळाली. ते खूप स्पीड कमी होतं, पण फायनली कम्प्लीट झाली 90 तासामध्ये.
हा सगळा प्रवास चालू असताना असे काही प्रसंग येतात का की नको जाऊ दे, काय करायचंय एवढे 1200 किलोमीटर जाऊ दे, असं काही येतं का डोक्यात?
<laughs> नाही, बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांच्या मनात असं येतं की बाबा हे काय करतोय आपण, वेडेपणा आहे ऍक्च्युली हा सगळा जो काय चाललेला असतो तो, कारण आपण आपलं घर दार प्रॅक्टिस सगळं सोडून सगळं पणाला लावून आपण राईड करत असतो.
<chuckles> हां. सगळंच म्हणजे तुम्ही सोडून येता. हो, हो.
आणि कोणी सांगितलं एवढं राईड करायला, म्हणजे कंटिन्युअस, म्हणजे धर हँडल आणि मार पॅन्डल अशी स्थिती असते ती, आणि <coughs> कंटिन्युअसली आपण ते करत असतो.
हं. होय, होय. हां, हां, हां. <chuckles> हं.
पण हे सगळं करत असताना फायनली जेव्हा तिची अचिव्हमेंट होते आणि 1200चा बोर्ड हातात घेऊन तुम्ही जेव्हा फोटो काढता ना, तो क्षण खूप भारी असतो, तो खूप आनंदाचा असतो.
तो खूप आनंदाचा असतो की अचिव्हमेंट.
तेव्हा ते सगळे पेन्स आपण विसरून जातो, विसरून जातो.
विसरून जातो. पण यात दुसरा फायदा पण तुमचं हेल्थ पण एकदम तंदुरुस्त होतं.
हा, येस, तंदुरुस्त.
हा पण महत्त्वाचा विषय.
आणि बेसिकली आपण स्वतःला पुश करतो, आपल्याला ओन लिमिट्स कळतात.
हां. हं.
बऱ्याच जणांना स्वतःच्या लिमिट्सच माहिती नसतात की आपण हे करू शकतो. पण जेव्हा तुम्ही उतरता एखाद्या स्पर्धेमध्ये आणि ती स्पर्धा जेव्हा अचीव्ह करता किंवा ते फायनल डेस्टिनेशन जेव्हा अचीव्ह करता ना, तेव्हा आपल्याला कळतं अरे आपण हे करू शकतो. ते मॅटर करतं खूप.
आता या तुम्ही जे हे स्पर्धा हे केले त्यात किती महिला सहभागी झाल्या होत्या? कसं काय?
लेडीज एकही नव्हती. <laughs> लेडीज एकही नव्हती.
काय म्हणता?
आम्ही टोटल 9 रायडर्स होतो.
ग्रेट, ग्रेट.
9 रायडर्स मध्ये एकटी मी लेडीज.
हं.
बऱ्याचशा SR ज्या सिरीज मी केल्या त्यामध्ये लेडीज कोणीच नव्हतं.
हं.
सुरुवातीला 200ला 300ला असतात, पण नंतर हळूहळू ते कमी होत जातात, 400 600. बऱ्याच वेळेला रात्रीचं पण मी एकटीने प्रवास केलेला आहे. रायडर्स पुढे मागे कुठेतरी असतात, पण बऱ्याच वेळेला एकटं रोडवरनं एकटंच राईड करायला लागतं.
हां, तेच महत्वाचं आहे. कारण की एकटी लेडीज असताना ह्या.
हा, एकटी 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 बऱ्याच वेळेला मी एकटं राईड केलेलं आहे.
हं.
ट्रॅफिकमध्ये तुम्ही पॅरलल राईड करू शकत नाही, पुढे मागे कुठेतरी रायडर्स असतात. त्यामुळे तसं धरूनच चालायचं की आपण you are always alone on the road, हे धरूनच चालायचं. किंवा काही प्रॉब्लेम झाला तर ठीक आहे, तुम्हाला सॉल्व्ह करायचं, तुमचं तुम्ही ते फेस करायची तयारी पाहिजे.
ते फेस करायचं हे ठेवूनच.
हो, त्या मेंटॅलिटीनेच आपण उतरायचं असतं. कोणाची मदत मिळेल किंवा हे आपल्याबरोबर थांबतील ते आपल्या या ह्याच्याने नाही चालून जमत.
आता पश्चिम महाराष्ट्रात आणि कोकणात म्हणजे आपण एकमेव महिला आहेत की किताब हे करणाऱ्या.
हो. हो.
तर अधिक महिला आहेत सहभागी होण्यासाठी आपलं काय तुम्ही सांगाल त्यांना?
बऱ्याचशा लेडीजचं काय असतं माहिती का, संसारात गुरफटलेले असतात, मला वेळ मिळत नाही, मग स्वयंपाकच करायचा आहे, हे करायचं, ते करायचंय. आता माझं स्वतःचं शेड्यूल सांगते, मी डॉक्टर असल्यामुळे सर्जरीज पण असतात, ओपीडी पण असते, घरचं पण बघायला लागतं, मुलग्याचं पण बघायला लागतं. पण नाही, टाइम मॅनेजमेंट सगळ्यात रोल प्ले करतं. पहाटे 5 वाजता उठून माझं शेड्यूल स्टार्ट होतं, स्वयंपाकाची तयारी, टिफिनची तयारी सगळं करून मग मी राईडला बाहेर पडायचे. तुम्हाला एखादं डेस्टिनेशन जर अचीव करायचं असेल, एखादं गोल अचीव करायचं असेल, तर तुम्ही नक्कीच त्याच्यावरती वर्कआउट करा, टाइम मॅनेजमेंट प्रॉपर करा, स्वतःसाठी दिवसभरातला 1 तास तरी काढा. मग तुमचा सायकलच असं नाही, तुमचा कुठलाही छंद असू दे, रनिंग असू दे, पेंटिंग असू दे, तुम्हाला काय आवडेल ते 1 तास जरी तुम्ही स्वतःसाठी काढला ना तरी तुमच्या आवडीचं काम तुम्ही ते करा 1 तासभर. त्याच्याने काय होतं, त्यातनं जी एनर्जी मिळते, त्यातनं जी पॉझिटिव्हिटी मिळते, त्यामध्ये तुमचं मेंटल रिलॅक्सेशन होतं, आपण स्वतःवरतीच खुश असतो त्यामुळे. आणि मग आपल्या वर्किंग प्लेसमध्ये किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा घरी सुद्धा ती खुशी झळकत जाते लिटरली. आणि तुम्ही स्वतःवरती खुश असाल तर मग सगळं जग छान दिसायला लागतं. मग
आता हे सायकलिंग आपली चालूच आहे, त्यासोबत आपण वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करताय, एक गृहिणी म्हणून देखील आपण आहात चांगलं, पण सोशल ह्याच्यामध्ये पण आपला सहभाग असतो किंवा बाकी काय सांगाल थोडक्यात, आपण कसं काय सगळं हे करता किंवा काय कसं काय हे चालते आपली?
आवडीचा भाग आहे बऱ्याच ठिकाणी. सध्या मी इंडियन मेडिकल असोसिएशन चिपळूणची पण चेअरमन आहे, वुमन डॉक्टर्स विंग आपण जे म्हणतो ते त्याची चेअरमन आहे. डेरवणला मेडिकल कॉलेजला मी असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहे. हा, टीचिंग ही हॉबी आहे माझी. त्यामुळे जिथे आवड असते ना तिथे सवड निघते, म्हणजे हे माझं स्पष्ट मत आहे. म्हणजे मी स्वतःसाठी वेळ काढते, ट्रेकिंगची प्रचंड वेड आहे मला, आवड आहे. त्यामुळे सुट्टीच्या दिवशी कंपल्सरी ट्रेकिंग असतं रविवारचं. मग आजूबाजूचे सगळे परिसर पिंजून काढायचे, मैत्रिणींना घेऊन जायचं, हे एक आवडच आहे. कुकिंगमध्ये पण बेकिंग ॲज युजल, आधी तर खूप केक खायचा क्वालिटीचे, मग म्हटलं बाहेरचे केक कशाला, आपणच केक शिकू, म्हणून मी केकचे क्लासेस पण केलेत. 5 क्लासेस माझे केकचे झालेले आहेत. त्यामुळे अगदी फॉन्डंट केक पासून ते ह्याच्यापर्यंत केक सगळे बनवते मी. तुमच्या आवडीचाच भाग सगळीकडे रोल प्ले करतो.
आता हे सगळं तुम्ही वाटचाल चालू आहे. डॉक्टर आपले म्हणजे डॉक्टर गोपीचंद वाघमारे सर जे आहेत त्यांचा सपोर्ट आपल्याला कितपत आहे किंवा कसं काय?
त्यांचा सपोर्ट असल्याशिवाय या गोष्टी पॉसिबलच नाहीये.
<laughs>
बेसिकली तू इकडे जाऊ नको, तू तिकडे जाऊ नको, हे करू नको, ते करू नको, असं मला कधीच घरात बोललं जात नाही. त्याच्यामुळे तर अगदी फ्री हँड मिळतो. म्हणजे मला जे आवडतं ते मी करते. आणि मी नसताना BRM ला 2-2 दिवस मी बाहेर असते, एव्हरी 15 डेज. तेव्हा एक लेडीज जेव्हा घरातली बाहेर असते तेव्हा घर मॅनेज करणं, मुलाचं बघणं, हा ते सगळं <laughs> सांभाळतात.
सर्व धुरा सांभाळतात ते. <laughs>
त्याच्यामुळे ते पॉसिबल होतं, नाही तर ते पॉसिबलच नाही. घर बघणं फार मॅटर करतं.
तुमच्या या यशामध्ये त्यांचा जवळजवळ सिंहाचा वाटा आहे.
खूप मोठा, खूप मोठा सहभाग आहे.
प्रसिद्धीपासून कोसो दूर अशा असणाऱ्या आणि ज्यांनी सायकलचा प्रवास देखील प्रचंड दूर असा केलेला आहे. त्या मनीषा वाघमारे डॉक्टर आपल्यासोबत होत्या आणि त्यांचा मला वाटतंय LRM जो प्रवास आहे सायकलचा, मला वाटत नाही की ह्याच्या एवढाच त्या सीमित राहतील. यापुढे देखील त्यांचे नवीन नवीन आपण जे काही किताब त्या घेणार आहेत, त्या सगळ्यांचा आपण परामर्श वेळोवेळी घेऊया. आणि मॅडमनी एक अतिशय महिला वर्गाला चांगला संदेश दिलाय की तुम्ही एक तास स्वतःला दिला पाहिजे आणि जे काय असेल ते हे कुठली हॉबी, एक चांगला संदेश त्या माध्यमातून दिलाय. तर चिपळूणमध्ये या माध्यमातून सायकलिंग क्लबच्या साठी अनेक मेंबर्स जोडले जातील मॅडमच्या या प्रेरणेतून. एक निश्चितच मोठी प्रेरणा आहे, सोपी गोष्ट नाहीये. तर पुढील वाटचालीसाठी मॅडम आपणास शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.